धम्मपद अप्पमादवग्गो. दहा. चुल्लपंथकाची कथा. ही कथा स्थळ वेळुवन राजगृह येथील आहे. स्वतःच स्वतःचे बेट बनवावे असं त्याचं एक सार आहे त्या कथेचं. उट्ठानेन उट्ठानेन पमादेन सज्जमेन दमेन च दीपं करी कैराथं मेधावी यंग ओघो नाभी कीरती. याचा अर्थ असा आहे, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक न करता संयमाने सावधानपणे इंद्रियांचे दमन करून जर कोणी हुशार मनुष्याने एखादे बेट तयार केले तर त्या बेटाला कोणताही पूर बुडवू शकत नाही, कोणताही पूर बुडवू शकणार नाही. गाथा अशी आहे, याची का गाथा कथा. मगधमध्ये एक श्रीमंत श्रेष्ठी राहत होता. त्याला महापंथक आणि चुल्लपंथक नावाचे दोन पणतू होते. श्रेष्ठी जेव्हा जेव्हा बुद्धाचे प्रवचन ऐकायला जायचा तेव्हा तो महापंथकाला सोबत नेत असायचा. त्यामुळे त्याला सुद्धा धम्म श्रवण करण्याची संधी मिळायची. मोठा झाल्यावर त्याने प्रवज्जा घेतली तेव्हा त्याच्याबरोबर लहान भाऊ चुल्लपंथक याने सुद्धा प्रवज्जा घेतली. महापंथक उद्योगी, सावध आणि बुद्धिमान होता. त्याचा लहान भाऊ चुल्लपंथक आळशी, मंद बुद्धीचा होता. दोघे भाऊ भिक्षू बनल्यानंतर राजगृहजवळील वेळुवनात राहत होते. लहान भाऊ मंद बुद्धीचा असल्याने चार महिन्यात एकही गाथा पाठ करू शकला नाही. त्यामुळे महापंथक दुखी होत होता व महापंथक दुखी होत होता व त्याला सतत गृहस्थी जीवनात परत जाण्यास सांगत होता. परंतु चुल्लपंथक मात्र गृहस्थी जीवनात परत गेला नाही. एके दिवशी जीवकने तथागत बुद्ध आणि त्याच्या संघास भोजनास आमंत्रित केले तेव्हा महापंथकने चुल्लपंथकास भिक्षू संघासोबत येण्यास मनाई केल्यामुळे तो फार निराश झाला. त्याचवेळी याचवेळी तथागताचे तेथे आगमन झाले. चुल्लपंथकाने अश्रुपूर्ण नेत्रांनी त्यांना अभिवादन केले. तथागतांनी त्याची मनस्थिती ओळखून त्याला शुभ्र स्वच्छ कापडाचा एक तुकडा दिला आणि सकाळच्या वेळी सूर्याकडे पाहत तो हातात धरून ठेवण्यास तसेच मननसुद्धा करण्यास सांगितले. परंतु घाम येत असल्याने हातात धरून ठेवल्यामुळे तो कापडाचा तुकडा मळून गेला. हा स्पष्ट दिसणारा बदल पाहून जीवनाच्या अशाश्वतेवर क्षणभंगूर तो विचार करू लागला. अशाश्वतेवर तो विचार करू लागला. चुल्लपंथकाच्या लक्षात आले की सर्व काही वस्तू क्षणभंगूर आहे. मनाचा राग मनाच्या राग, द्वेष व मोह या तीन अवस्थांची त्याला अनुभूती आली. तसेच आर्यसत्यावर चिंतन मनन करून आर्यसत्यावर चिंतन करून ध्यान करून त्याला अर्हत पद प्राप्त झाले. इतर भिक्षूंना त्याचे आश्चर्य वाटले. तेव्हा तथागतांनी त्याला त्यांना समजावून सांगितले की व्यक्तीने उत्साहित होऊन व्यक्तीने उत्साहित होऊन संयमाने व जागृतपणे जर एखादे बेट तयार केले तर त्या बेटाला कोणताही पूर बुडवू शकणार नाही, ते नष्ट करू शकणार नाही. तेव्हा या प्रसंगी तथागतांनी ही गाथा म्हटली आहे. तात्पर्य, व्यक्तीने सावधानतेने, एकाग्रतेने, चिंतनाद्वारे व संयमाने कठोर परिश्रम केले तर असाध्य असलेली गोष्ट कोणतीही गोष्ट साध्य करू शकतो. बेट मतलब बेट म्हणजे तुम्ही कोणत्याही कंपनीमध्ये असा किंवा कुठेही जॉब करत असा, तुम्ही काही करा, तुम्ही जर आपलं एक बेट तयार केलं, जसं म्हणते ना पाय ओढते पाय ओढते, आहे का नाही, पुढं चालला पाय ओढते, पण तुम्ही स्वतःचं बेट असं तयार करा त्या धम्माच्या नियमानं का ते संकट सगळे गळून पडतील आपोआप. तर म्हणून हे अरहंत होण्याची पारी पायरी सांगितलं. अरहंत होण्यासाठी का त्यानं असं ते धम्मात त्याला त्यानं मग्न केलं का तो अरहंत झाला, दुःखातून मुक्त झाला. मग हे कोणाचं केव्हा पण होऊ शकते. आता बा एखाद्याला वाटत असेल का बा मी आता माझं पूर्वा तारुण्य धम्माच्या दूर गेलं, आता बा म्हातारपणा मला काय करून यायचं, तर असं नाही आहे का म्हातारपणासुद्धा त्यांना जर इच्छा असन, त्याची जर त्यांना जर बेट तयार केलं आणि मनापासून जर धम्मामध्ये वाटचाल केली ना, तो सुद्धा आपल्या धम्मात पारंगत होऊन त्या दुःखातून तो मुक्त होऊ शकते. तर आजही वेळ गेली नाही आहे. जो कोणी दूर असेल, किती निराश असेल, दुःखी असेल, थकलेला असेल, अनेक संकट जीवनामध्ये आली असतील दुःखाचे, तरीसुद्धा तो आज त्याच्या कानावर हा धम्म येत असेल, आजही तो आपलं आयुष्य बदलू शकते. ही संधी आहे. धम्म करुणामय आहे. तो आपला हात घेऊन असा उभा आहे धम्म, का ये माझ्याकडे, धम्माचं पाणी ग्रहण कर आणि आपल्या जीवनाला सुखाच्या दिशेकडे वाटचाल करण्यास तयार कर. तर म्हणून धम्म कोणालाही निराश करत नाही. जिथे सर्व दारं बंद होतात तिथं धम्माची दारं उघडतात. धम्माकडे काही वैज्ञानिक दृष्टिकोन आहे आणि प्रॅक्टिकल अनुभव आहे आणि प्रत्येक गोष्टीला उत्तर आहे. असं नाही का काही सोंग केलं, कुठेही गेलं म्हणजे काही होईन बा, अशा भाकडकथा धम्मामध्ये नाही आहेत. धम्म स्पष्ट सांगणारा धम्म आहे, धम्म स्पष्ट दिशा दाखवणारा धम्म आहे. धम्म प्रत्येक गोष्टीला उत्तर देते, कोणालाही भटकवत नाही आणि त्याला खरा मार्ग दाखवते. आजही जे लोक अंधारामध्ये आहेत <clears throat> यांनी जाणून घ्यावं का तुम्हाला धम्माशिवाय पर्याय नाही. तुम्ही ज्या कर्मकांडामध्ये अंधश्रद्धेमध्ये बुडालेले आहात, भरकटलेले आहात, अगोदर तुम्ही तुमचे पूर्वज बुद्धाचे उपासक होते, बुद्धांना मानणारे होते, विसरलात. म्हणून अभ्यास करा, जाना, समजा का आपला इतिहास काय आहे. आज नव्याने खोटा इतिहास शिकवला जात आहे. त्या खोट्या इतिहास इतिहासाच्या भानगडीत पडू नका. खरा इतिहास जाणून घेण्यास तत्परता दाखवा. जर खोट्या इतिहासाबद्दल तुम्ही डुबले तर संकट भयंकर आहे आणि मग संपून जासाल तरी प्रकाश दिसणार नाही. प्रकाश फक्त भगवान बुद्धाचा धम्म आहे. म्हणून भगवंतांना सूर्य म्हणतात. आजही भगवंताचं मुख जे आहे बुद्धगयेला सूर्याकडे आहे. तर भगवान बुद्धांना कानी सूर्य म्हणतात आणि म्हणून त्याचा अपभ्रंश म्हणून काही लोक सूर्याची पूजा करतात. अरे खरा सूर्य इथंच आहे. खरा सूर्य भगवान बुद्ध आहे, ज्यांनी आपल्याला या जीवन जगण्याचा प्रकाश दाखवला. त्या प्रकाशाला विसरून लोक दुसरीकडे चालले. म्हणून हा प्रकाश जर तुम्ही ओळखला नाही तर येणारी पिढी आपली संकटात आहे. इतकं मोठं शिक्षण जर शिकूनसुद्धा जर ते भगवंताला ओळखत नसल, भगवान बुद्धाचा मार्ग ओळखत नसल, ते शिक्षण व्यर्थ आहे.
इतकं शिकून जर मोठमोठ्या डिग्र्या घेतल्या असतील, इतकं शिकून सवरून जर ते भगवान बुद्धाचा धम्म ओळखत नसाल तर शिक्षण व्यर्थ झालं त्याचं. म्हणून त्या शिक्षणाचा उपयोग चिंतन, मनन, तर्क, विज्ञान हे कशामध्ये आहे हे ओळखण्यासाठी करा. जर तुम्ही ओळखाल तरच तुमची येणारी पिढी या सर्व संकटातून दूर होईल. ज्या काही दुर्घटना घडतात त्याला वैज्ञानिक कारण आहे आणि ते वैज्ञानिक कारण धम्माच्या मार्गानेच आपल्याला सोडवता येते, दुसरा मार्ग नाही. म्हणून आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न कराल आणि धम्माच्या दिशेने वाटचाल कराल. इथेच थांबतो. साधू साधू साधू.